लोकनेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पार्श्वभूमीवरती पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील स्थानिक तरुणांना मोफत प्रशिक्षण द्यावे अशी मागणी पनवेल महानगरपालिकेतील भाजपाच्या नगरसेविका नेत्रा पाटील तसेच भाजपाचे पदाधिकारी किरण पाटील यांनी पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांच्याकडे केली.
अ, नमस्कार. आज अ, पनवेल महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळेजी यांची आम्ही इथे भेट घेतली आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्रात येऊ घातलेलं दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ ही एक सुवर्ण संधी आपल्या प्रकल्पग्रस्तांसाठी तसेच पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील तरुणांसाठी किंवा तरुणींसाठी अ, उपलब्ध होणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही सन्माननीय आयुक्त साहेबांना आज इथे निवेदन दिलं की त्यावर आधारित जे काही कोर्सेस असतील, मग कॅबिन क्रू असेल किंवा हॉस्पिटॅलिटी असेल, ग्राउंड स्टाफ असेल, असे विविध जे प्रशिक्षण आहेत हे पनवेल महानगरपालिकेच्या वतीने आपल्या तरुण तरुणींना मोफत त्याचं प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यात यावं, जेणेकरून त्यांना इथे चांगल्या रोजगाराच्या तशाच नोकरीच्या या संधी उपलब्ध होतील. आमचे नेते सन्मान्य प्रशांत ठाकूर साहेब यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन असतं, सहकार्य असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखालीच आज हे निवेदन इथे देण्यात आलेलं आहे. त्यांनी सांगितलं की तेही आयुक्त महोदयांशी चर्चा करणार आहेत आणि या बाबतीत आयुक्त महोदय पण सकारात्मक आहेत. ते बोलले की आपण असे प्रशिक्षण या आपल्या तरुण तरुणींना किंवा आपल्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांना देऊ, म्हणजे त्यांना येणाऱ्या काळात जे एवढं मोठ्या हजारोंच्या संख्येने इथं नोकरीच्या संधी किंवा रोजगाराच्या संधी उपर उपलब्ध होणार आहेत, त्यावेळेस आपला तरुण किंवा आपली तरुणी ही कौशल्यावर आधारित जर त्यांनी प्रशिक्षण घेतलं असेल तर नक्कीच त्यांना तिथं सामावून घेण्यात येईल आणि त्यांना ते सामावूनच नाही घेण्यात येणार तर त्यांना चांगले संधी इथं उपलब्ध होतील. धन्यवाद.
नमस्कार. आज आम्ही पनवेल महानगरपालिकेमध्ये सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर तसेच माजी सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय आयुक्त साहेबांची भेट घेतली आणि एका अ, महत्त्वाचा अ, प्रश्न अ, सरांसमोर मांडला. आपण बघतोय की पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये दिबा आंतरराष्ट्रीय विमानतळ अ, लवकरच सुरू होत आहे. आपल्यासाठी ही खूप सौभाग्यशाली गोष्ट आहे. परंतु हे विमानतळ सुरू होत असताना तिथे जे काही स्टाफ आपल्याला लागणार आहे ते स्टाफ पनवेल महानगरपालिका क्षेत्रातले तरुण तरुणी असावेत असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण या ठिकाणी वेगवेगळ्या कोर्सेसची मागणी सरांकडे सुरू केली आहे. कारण जेव्हा या नोकरीच्या संधी उपलब्ध होतील तेव्हा इथल्या अ, स्थानिक तरुण तरुणींना त्या प्रकारचं शिक्षण दि अ, दिलं गेलं पाहिजे, ते सर्टिफिकेट असले पाहिजे, तेव्हाच त्यांना त्या पदासाठी अप्लाय करता येईल. म्हणूनच आज आम्ही सरांकडे या ठिकाणी बेसिक एव्हिएशन अवेअरनेस कोर्स असेल, एअरपोर्ट ऑपरेशन्स असेल, एव्हिएशन सिक्युरिटी असेल, कार्गो ऑपरेशन असेल किंवा केबिन क्रू असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेसची माहिती तरुण तरुणींना देणं, त्यांच्याकडून ते कोर्सेस करून घेणं आणि जास्तीत जास्त पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील तरुण तरुणींना त्या ठिकाणी नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणं, हा विषय आज आम्ही सरांसमोर मांडला आणि अ, चितळे सरांनीसुद्धा अ, त्याला सकारात्मक अ, अ, एक पाठिंबा दिलेला आहे. मी त्यासाठी पनवेल मा महानगरपालिकेचे सभागृह नेते परेशदादा ठाकूर तसेच आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचेसुद्धा धन्यवाद देते.